हे जर वरती पाहायला गेलं तर इथं आम्ही गहू पेरलेला आहे असं बोलले आणि मागे खाली ज्वारी पेरलेलं आहे आणि त्याच्यानंतर तूर आणि ऊस तुम्ही पाहू शकता. हे आता इथे काही झाडांजवळ, जसं की आता हे पेरू, सीताफळाचं झाड आहे, तुम्ही बघू शकता सीताफळाचे असे दोन तीन झाडं. हे कोरोनाच्या काळामध्ये आम्ही टोटल पंचवीस झाडे लावली होती आणि त्यावेळेस लावलेले झाडं आज खरंच आम्हाला हे फळे देत आहेत, खूप छान. आणि इथे एक सीताफळ पण आहे, सीताफळ पण बघू शकता तुम्ही, सुंदर असं सीताफळ याला लागलेलं आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने सीताफळ असतात ह्या झाडांना. आता हा सीझन संपल्यामुळे सीताफळ ते सीताफळ जे आहे ते मरून पडलेले आहे तिथे काही. आणि हे लिंबूचं झाड, तर लिंबू कसे उगवतात तर झाडांना, हे लिंबूचं झाड तुम्ही बघू शकता. तर हे बघा, हे असे लिंबू लागलेले असतात आणि हे लिंबू असे पिवळे होतात, जसं की इथं पण एक पिवळा लिंबू आहे. तर ह्यालाच पिकल्यानंतर हे गळून पडतात आणि तेच लिंबू आपण वापरतो. <clears throat> हे लिंबू असे खूप लिंबाचे झाडं एक ठिकाणी असं म्हणून लिंबाची शेती केली जाते. या पद्धतीनं इथं एक वांग्याचं झाड हे एकटंच दिसत आहे इथे. अशा अनेक वांग्याची झाडं पण आहेत आमच्या इथे. इथे काही गवारी शेंग असतो, ते गवारी शेंगाचं हे झाड आहे. हे बघा, गवारी शेंगाचे झाड आहेत. आणि इथं भेंडीचं झाड आहे, हे खूप मोठं भेंडीचं झाड झालं होतं, पण हे आता सगळं मरून पडलेलं आहे भेंडीचं झाड. इथं अजून एक लिंबाचं झाड उगवत आहे. आणि इथे भोपळ्याचं जे काही वेल आहे ती भोपळ्याची वेल पण तुम्हाला इथं दिसते. पेरूचं झाड तुम्हाला दाखवतो. इथे बघा, हा एक चिकूचं झाड, हे पण आम्ही कोरोनाच्या काळात लावलं होतं. तर कोरोनाच्या काळात लावलेली ही पंचवीस झाडे आम्हाला खरंच खूप छान फळे दिली. आणि इथं चिकू पण लागलेले आहेत, हे बघा, हे चिकू आहेत, छोटे छोटे चिकू आहेत, इथं दिसत नाही आहेत ते, पण या ठिकाणी खरंच खूप छान वाटलं. इथं बघा हा चिकू, अशा पद्धतीने चिकू पण आहेत. ह्या चिकूचं झाड पण खूप चांगल्या पद्धतीचं झाड आहे. आणि त्याचबरोबर पेरूचं झाड तुम्हाला दाखवतो. असे टोटल चिकूचे पाच, पेरूचे पाच, सीताफळचे पाच असं आम्ही झाडे लावली होती. बाजूलाच आमच्या इथे ओढा वाहतो, हा ओढ्याचं पाणी आहे. हे घाण झालेलं आहे पाणी, असं असंच कलर असतो पाण्याचा, जो मातीमध्ये हे मिसळून झालेलं पाणी असतं. आणि ह्या ओढ्याच्या पाण्याचा आधार घेऊन इथे आम्ही शेताला पाणी कधी कधी वापरतो, पण आम्हाला गरज पडत नाही, कारण आमच्याकडे इथे बोर असल्यामुळे. त्याच पद्धतीने तुम्ही इथं बघू शकता, हे पेरूचं झाड आहे. तर इथे पेरू लागलेले आहेत की नाही, एक पेरू मला इथं दिसलेला आहे, <coughs> तर ते पेरू मी तुम्हाला इथं दाखवतो. हे बघा हा पेरू. तर अशा पद्धतीनं पेरू पण आहेत आपल्या झाडाला. तर असे पेरू पण तुम्ही खाऊ शकता मस्तपैकी, पेरू जर लागले असतील तर. आणि मी खूप सारे असे पेरू पेरू खाल्लेले आहेत मी इथे, आणि पेरू खूप गोड लागतात ॲक्च्युली. आणि अशा पेरूचं झाड, आता हे छोटं झाड आहे, अजून इथे जास्त पेरू नाही लागत आहेत, पण ज्यावेळेस हे झाड खूप मोठं होईल त्यावेळेस भरपूर सारे पेरू याला लागलेले असतात. आणि हे लिंबाचं झाड <coughs> झाड आहे, <coughs> ते तर मी तुम्हाला दाखवलंच आहे. काही मिर मिरचीच्या झाडांना फुले आलेले आहेत, तर अशाच पद्धतीनं मिरच्या पण लागतात. जसं की आता बघा इथे फुलं आहेत आणि इथं हे मिरची, अशी मिरची लागलेली असते.
त्यानंतर इथं एवढे मिरच्या ह्या झाडांमधूनच काढलेले आहेत. हे बघा किती बेस्ट मिरच्या आहेत.
इथे इथे पेरू आहे ते.
आणि हे सगळे हे मिरच्याची जे झाडं दिसत आहेत हे सर्व मिरच्यांची झाडे, जसं की ह्याच्यातून असे मिरची काढली जातात.
इथं इथं आंबे इथे बघ.
हे बघा इथे एक मिरची आहे, इथे एक मिरची आहे.
ते वांगे इथे बघ, वांगे
आता हा एक मिरची बघा किती मोठा मिरची आहे हा. हे अशी मिरची गोळा करूनच आपण इथे मिरची ठेवतो. ते कडक मिरची आहेत, एकदम तिखट मिरची लागतात. त्याचबरोबर इथं वांग्याचे झाड,
वांगे वांगे ओके, सगळं तिथून दाखव कावले तिकडे जा पलीकडे पलीकडे.
वांगे आणि टमाट्याचे झाड. आता हे टमाट्याचे झाडं आहेत, आता अजून ह्याला टमाटे लागलेले नाही आहेत.
वांगे टमाटे
आधी हिरवे टमाटे लागतात, त्यानंतर हे टमाटे लागतात. आता इथे शेपू पण बघा तुम्ही, शेपू वगैरे सर्व काही आहे इथे, शेपू आहे. त्याचबरोबर इथं वांग्याचे झाडं बघू शकता. तसं इथे पाणी दिलं जातं तशा पद्धतीने हे झाडे उगवतात. त्याच पद्धतीने इथं अजून एक चिकूचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे इथे, तिथे एक आंब्याचं झाड आहे आणि इथं आणखी एक पेरूचं झाड पण आहे. तसं बघा टोमॅटोचे झाड आहे, छडी झाड आहे. आता याच झाडाला बघा पेरू किती लागलेले आहेत. तर हे बघा हे पेरू आहे, हे पेरू आहे. तर हे छोटे छोटे पेरू आहेत, हे पेरू पेरू मोठे होतात अजून. इथे पण भरपूर पेरू आहेत. तर पेरू खूप बघू शकता पेरू कसे आहेत, मस्तपैकी मोठे ताजे तवाने टवटवीत पेरू आहेत. खायला खूप मजा येते हे पेरू.
घे तोडून घे.
पण हे पेरू आता सध्या छोटे छोटे आहेत आणि कच्चे आहेत, एवढे मोठे पक्के झालेले नाही आहेत हे पेरू. छान पक्के मोठे पेरू झाले की खायला खूप मजा येते इथे. आणि असे पेरू आम्ही खाल्लेले आहेत. त्याचबरोबर इथे हा शेवग्याचा जो शेंग असतो त्या शेवग्याच्या शेंगाचं हे झाड आहे, तुम्ही बघू शकता. हे शेवग्याचं शेंग, ह्याला मोठे मोठे शेवग्याचे शेंग लागतात. आता हे छोटं झाड आहे, आता हे मोठं झाल्यानंतर आपण हे हा कलमी आंब्याचं झाड आहे, याला पण आम्ही कोरोनाच्या काळात लावलं होतं. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही हे कलमी आंबा लावलेलं होतं. तर हे कलमी आंबा, त्याचबरोबर चिंचेचं झाडं आहेत तिकडे, चिंचेच्या झाडाला भरपूर सारे चिंचा लागलेले असतात. त्याचबरोबर लिंबाचं झाड आहे आणि तुम्हाला मी <clears throat> जे नारळाचे झाड आहेत ते पण मी तुम्हाला दाखवलो. अशा पद्धतीने खूप छान farmhouse आहे. इकडे जितकं तुम्ही farmhouse बघत राहाल तितके मस्त मस्त तुम्हाला काही काही गोष्टी त्या पाहायला भेटतील. जसं की मी तुम्हाला सांगितलं की वांगं कसं असतं, टोमॅटो कसं असतं, मिरची कशी असते, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर खूप छान वाटतंय. तर तुम्हाला माझं शेत कसा वाटला हे नक्की कळवा. आणि आता माझी शेपू वगैरे सर्व काढत आहे आणि मिरच्या आता काढून ठेवलेली आहे माझी आई. तर कोथिंबीर पण भरपूर काढलेली आहे. कोथिंबीर पण बघा, हे हे असं कोथिंबीर एक तर शेतामध्ये भरपूर सारे असे कोथिंबीर येतं, पाहिजे तितकं कोथिंबीर तुम्ही खाऊ शकता.
ते खूप काढायला.
आणि आपल्याकडे कोथिंबीर किती महाग असते आणि इथं कवळी कवळी कव टवटवीत कोथिंबीर तर तुम्ही पाहू शकता. <clears throat> आणि शेपू पण आहे तिकडे. तर शेत आहे आमचं आणि या शेताला मी आत्ता भेट दिली, खूप छान वाटलं. तर तुम्हाला हा माझा शेत कसा वाटला हे नक्की कळवा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. तर खूप खूप धन्यवाद. Thank you so much.